पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांनी शुक्रवारी आठ ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी चाकण चौकातील वाहतुकीची पाहणी केली. यानंतर बोलताना त्यांनी ठिकठिकाणची वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी व या भागाच्या विकासाला चालना देण्यासाठी पुणे जिल्ह्यात तीन महापालिका कराव्या लागतील असे वक्तव्य केले होते. त्यांच्या या वक्तव्यावर आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भाष्य केले. त्यांनी अजित पवार यांचा दावा फेटाळून लावला. नव्याने फक्त एकच महापालिकेची गरज असल्याचे त्यांनी नमूद केले. अजित पवार यांनी काल सांगितले होते की चाकण आणि परिसरात नवी महानगरपालिका करावी लागणार आहे. काहींना आवडेल किंवा आवडणार नाही, पण हे आता करावंच लागणार आहे. पुणे जिल्ह्यात तीन महानगरपालिका कराव्या लागणार आहेत. मांजरी, फुरसुंगी, उरुळी देवाची या भागात एक महापालिका, चाकण परिसरात एक आणि हिंजवडी परिसरात एक महापालिका करावी लागणार आहे, असे अजित पवार यांनी यावेळी सांगितले होते. मात्र अजित पवार यांच्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हेही पुणे दौऱ्यावर होते. त्यांना तीन महापालिका संदर्भात प्रश्न विचारला असता पुण्याला तुर्तास तिसऱ्या महापालिकेची गरज नाही, भविष्यात विचार करू असे मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. त्यामुळे अशा तीन नव्या महापालिकांची शक्यता तुर्तास नसल्याचे स्पष्ट केले आहे.